संगमनेर तालुक्यातील प्रेमी युगुलानं भंडारदरा येथील रंधा धबधब्यात उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना एकोणतीस ऑगस्टला घडली होती. या घटनेनंतर मुलीचा मृतदेह आढळून आल्यानं तो काढला गेला, मात्र मुलाचा मृतदेह काही केल्या सापडत नव्हता. दरम्यान या घटनेबाबत हत्या की आत्महत्या अशा अनेक प्रश्नांना परिसरात उधाण आलं होतं. जलाशयातील पाणी थंड असल्यानं मुलाचा शोध घेण्यात अडथळे येत होते. तब्बल तीन दिवसांनंतर मुलाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. पोलिसांच्या मदतीनं मुलाचा मृतदेह वर काढून राजूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत वृषाली वरपे आणि संदीप जाधव या दोघांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेली चिठ्ठी संदीपच्या मोटारसायकलच्या बॅगमध्ये आढळून आली.
अ, तीन दिवसापूर्वी दोन अ, संगमनेर तालुक्यातील प्रेमी युगल भंडारदऱ्या पर्यटन ठिकाण अ, पर्यटन स्थळी येऊन त्यांनी रंधा धबधबा असलेल्या ठिकाणी आत्महत्या केली.
ऐकून घे, ऐकून घे, तिथं ना ऐकून घे ना, तो उतारा आहे ना चालून नेऊन दाखव चालतं.
आपल्याबरोबर राजूर पोलीस स्टेशनचे ए पी I Sunil Pawar साहेब आपल्याबरोबर आहे. साहेब, काय परिस्थिती इथे? तीन दिवस झाले डेड बॉडी सापडली नाही.
त्या सदर घटनेनंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी सदर मुलीची तरंगताना रंधा फॉल्सला डेड बॉडी मिळाली होती, परंतु अद्याप त्या तरुणाचा आम्ही शोध घेत आहोत. तर आम्ही काही पोहणारे पो मुलं वगैरे काही त्यांना त्यांच्या मदतीने घेत, पण अद्यापपर्यंत त्याचाही मृतदेह काही अजून पाण्याच्या वर आलेला नाही आहे. ते आम्ही शोध घेऊन तो पुढील कारवाई करीत आहोत.
नाही तर इथे जर जागा जर पाहिली तर इथं तुम्हाला पण खूप असं परिस्थिती अवघड दिसते का उतरायला चढायला काही तपासासाठी अवघड?
हो, तरी आहे, परंतु पाण्या वगैरे असल्यामुळे स सदरचा एखादा व्यक्ती जर पाण्यात पडला तर त्याचा मृतदेह साधारणतः अठ्ठेचाळीस तासानंतर हा पाण्यावर यायला पाहिजे, परंतु हे पाणी थंड वगैरे असल्यामुळे, परिसर हा थोडा गार असल्यामुळे सदर मृतदेह येण्यास उशीर होईल. सदर तो मृतदेह वरती आल्यावर काही त्याला काढणं काही एवढं विशेष नाही. इथले आहेत तरुण वगैरे, यांच्या मदतीने आम्ही त्याला पुन्हा वरती काढून घेऊ.
आपल्याबरोबर राजूर पोलीस स्टेशनचे ए पी I Sunil Pawar साहेब आपल्याबरोबर होते. त्यांनी असं सांगितले की अ, परिस्थिती खूप अवघड आहे, उतरायला चढायला खूप अवघड असल्यामुळे अ, शोध घेण्यासाठी थोडासा त्रास सहन करावा लागतो.
दरम्यान या घटनेचा पुढील तपास राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल रुपवते, आर शेंडगे, रवींद्र वाकचौरे हे करतायत. गणेश आवारी सह सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.